नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपले dharmik Sangrah व कथा या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवरात्रीत कोणत्या दिवशी कोणता रंग परिधान करणे शुभ ठरेल याविषयी सविस्तर माहिती जाणून घेऊ. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि कमेंट नक्की करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. हिंदू धर्मात नवरात्रीचं खूप महत्त्व आहे. या सणात पूजापाठ दरम्यान पारंपरिक परिधान घालणे आवडतात. तसेच पूजा करताना देवी आईच्या स्वरूपानुसार कपड्यांचे रंग निवडल्यास शुभ फलप्राप्ती होते असे समजले जाते. रंग आणि आमच्या देवी देवता, सण यांच्याशी विशेष संबंध आहे. प्रत्येक देवी आणि देवतेला एखादा रंग प्रिय असतो. अशात या दिवसांमध्ये कोणत्या दिवशी कोणता रंग परिधान करणे शुभ ठरेल ते आपण जाणून घेऊ. एक. शैलपुत्री. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी देवी शैलपुत्रीची पूजा केली जाते. या दिवशी पिवळा रंग परिधान करणे शुभ मानले गेले आहे. नवरात्रीची सुरुवात पिवळे वस्त्र परिधान करून करावी. दोन. ब्रह्मचारिणी. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी देवी ब्रह्मचारिणीची पूजा केली जाते. या दिवशी हिरवा रंग परिधान करणे शुभ ठरेल. हिरवा रंगाचा कोणताही शेड घालणे योग्य ठरेल. तीन. चंद्रघंटा. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी फिकट तपकिरी रंग परिधान करणे योग्य ठरेल. चार. कुष्मांडा. नवरात्रीच्या चौथ्या दिवशी नारंगी रंगाचे कपडे परिधान करावे. पाच. स्कंदमाता. भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करणारी देवी स्कंदमातेची पूजा पांढरे वस्त्र परिधान करून करावी. सहा. कात्यायनी. सहाव्या दिवशी कात्यायनी देवीची पूजा केली जाते आणि या देवीचा आवडता रंग आहे लाल. या दिवशी लाल रंगाचे वस्त्र परिधान करावे. सात. कालरात्री. नवरात्रीच्या सातव्या दिवशी देवी कालरात्रीची पूजा केली जाते. या दिवशी निळा रंग परिधान करणे योग्य ठरेल. आठ. महागौरी. महागौरी देवीची पूजा करताना गुलाबी रंग घालणे शुभ ठरेल. अष्टमीची पूजा करताना आणि कन्याभोज करताना या रंगांचे वस्त्र परिधान करावे. नऊ. सिद्धिदात्री. नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी सिद्धिदात्री देवीची पूजा केली जाते आणि या देवीला जांभळा रंग आवडतो.